मराठा आरक्षणावरून Ajit पवारांनी मनोज जरांगेंना कारवाईचा इशारा दिलाय. छगन भुजबळ यांच्यानंतर ajit pawar देखील आता जरांगेंविरोधात उभे ठाकले. त्यामुळे आता मराठा आरक्षणावरून वादाची नवी ठिणगी पडली. अजितदादांच्या वक्तव्यामुळे सुरू झालेला वाद पाहूयात या रिपोर्टमधून.
आरक्षणावरून अजितदादा जरांगेंमध्ये जुंपली. मुंबईवर धडकेवरून दादांचा जरांगेंना इशारा.
जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही.
मराठा ओबीसी वाद घडवला जातोय, राज ठाकरे यांचा आरोप.
हे नाही करत आहेत, हे कोणीतरी करवतंय, हे काहीतरी घडतंय.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे 20 जानेवारीला मुंबईकडे कूच करणार आहेत. मात्र मराठा मोर्चावरून ajit pawar यांनी केलेल्या वक्तव्यामुळे वादाची ठिणगी पडली आहे. मराठा आंदोलनावरून आतापर्यंत संयमाची भूमिका घेणारे ajit pawar यांनी जरांगेंना इशारा दिलाय. ajit pawar यांच्या या भूमिकेबाबत मनोज जरांगे यांनी सडकून टीका केली आहे.
परंतु काही जण टोकाचं बोलताय, मुंबईमध्ये येण्याची भाषा करतायत. जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही. कायद्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही, ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या.
ते त्याला स्वतःला असं बोलून सरकार समजत असं अपघातानं आलेला माणूस, त्याला सरकार आम्ही तो जर असं बोलत असला तर आम्ही त्याला सरकार नाही मानत, नाही मानत आम्ही त्याला. जर मराठ्यांच्या पोराच्या नरड्यावर पाय द्यायचं त्यांनी जर ठरवलं असलं तर आम्ही त्याला सरकार नाही मानत.
ठाम आहेत मुंबईवर जायला.
मुंबईला तर जाणार आणि ओबीसीतूनच आरक्षण आणणार. तू कारवाई कर, त्या टायमाला शांततेचं उत्तर मराठी देतील. उत्तर काय असतं?
दरम्यान मुंबईत येण्याचा हट्ट करू नका असा सल्ला ajit pawar यांनी मनोज जरांगे यांना दिलाय.
उद्या कुणी म्हणालं मला हे असंच आरक्षण द्या, ते कायद्यात बसतंय का? बाबासाहेबांनी जी घटना दिलेली आहे, जे संविधान दिलेलं आहे, त्याचं आपण पालन करतोय, त्याच्यामध्ये ते बसतंय का? बसत असेल तर देऊ ना, विरोध कुणाचा आहे? पण जर ते बसतच नसेल तर हट्ट करून कसं चालेल? त्याचा फेरविचार करून दुसरा काही पर्याय का शोधला पाहिजे, दुसरा मार्ग काढला पाहिजे.
लोकांना वाटलं होतं तुम्ही बदललात, पण तुमचे विचार तसेच राहणार आहेत. मराठ्यांना मराठ्यांचे मुद्दे पाडायचे तुम्हीच त्याला पुढं घातलेलं आहे. हे मराठ्यांनी आता 100% मराठ्यांसमोर तुम्ही विचार मांडला, तुमचा पूर्वीचा आताही तोच विचार मी चालवतोय, हे तुम्ही सिद्ध केलं. आम्ही मराठेच संपविणार हे विचार तुमचा पहिल्यापासूनचा, आता याच्या पिढीतसुद्धा पक्का तुम्ही संघ ठेवलाय.
यापूर्वी छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस यांनी देखील मनोज जरांगेंना अंगावर घेतलं होतं. मात्र ajit pawar यांनी मनोज जरांगेंना थेट कारवाईचा इशारा दिलाय. दुसरीकडे मुंबईवर धडक देण्यासाठी जरांगेंनी जय्यत तयारी केली आहे. 20 तारखेपासून गनिमी काव्याने मुंबईकडे येण्याचा इशारा जरांगेंनी दिलाय. डॉक्टर, अँब्युलन्स आणि वकिलांचा ताफा आंदोलकांसोबत असणार आहे. आरपारचं आंदोलन असल्यानं कुणीच घरी राहू नका असं आवाहन जरांगेंनी केलंय. 22 जानेवारीपर्यंत मोर्चा मुंबईमध्ये दाखल होणार असून आझाद मैदानात उपोषण सुरू होईल. अंदाजे 3 कोटी मराठा मुंबईमध्ये धडकतील असा दावा मनोज जरांगे यांनी केलाय. दरम्यान कधी नव्हे ते ajit pawar आणि गोपीचंद पडळकर एकाच मुद्द्यावरून सोबत आलेत. गोपीचंद पडळकर यांनी जरांगेंना अर्धवटराव म्हणत खिजवलंय.
लक्ष्मणकांत बेर्डेचा एक पिक्चर होता आणि त्या झपाटलेला पिक्चर होता आणि त्यामध्ये एक भावला होता, बघितलाय ना तुम्ही? तो अर्धवटराव नावाचा भावला होता, बघितलाय का? तो लक्ष तार जशी ओढेल तसा तो बोलायचा. आता या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या निमित्तानं असे अनेक अर्धवटराव तयार झालेत महाराष्ट्रामध्ये.
आरक्षणावरून मराठा आणि ओबीसी वाद घडवला जातोय असा आरोप राज ठाकरे यांनी केलाय.
आणि आज पण जे काही महाराष्ट्रामध्ये जातीचं सगळं चालू आहे आता, मराठी विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध हे, ह्याच्या विरुद्ध ते, हे नाही करत आहेत. हे कोणीतरी करवतंय, हे काहीतरी घडतंय, हे समजत नाही आपल्या लोकांना, पण हे कोणीतरी करवतंय. हा महाराष्ट्र एकसंघ राहू नये याच्यासाठी सगळे प्रयत्न करतायत आणि आम्ही गाफील आहोत. ही महाराष्ट्राची दुर्दैवी शोकांतिका आहे आज. आपल्याला असं वाटतं आपण जातीसाठी म्हणून काहीतरी करतोय, काही नाही, हे कोणतरी चालवतंय.
चौंडीच्या धनगर मेळाव्यात जरांगे आणि पडळकर एकाच मंचावर दिसले होते. त्याच पडळकरांच्या टीकेला उत्तर देणं जरांगेंनी टाळलंय. पण मराठा मोर्चा विरोधात महायुतीमधले विरोधक देखील एकत्र येत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे मराठा मोर्चाची पुढची रणनीती काय हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news.